बघा विद्यार्थी मित्रांनो, नीट बसा आधी, टीचर काहीतरी सांगणार आहे तुम्हाला. बघा, हा आपला वर्ग आहे. नक्की कितवीचा वर्ग आहे हा? पहिली सेमी म्हणायचं. हा, पहिली अ, चालेल. आता मला सांगा, आपल्याला काही स्वतःला काही नियम लावायला हवेत की नाही आपल्या वर्गासाठी, आपल्यासाठी? हो ना? कोणाला असं वाटते? सगळ्यांना वाटते. मग सगळ्यांनी म्हणजे आवाज न करता एकेकाने उभं राहायचं आणि एक एक नियम सांगायचा.
टीचर, आपल्या मित्रांसोबतच राहायचं, बाकी पोरांसोबत जायचं नाही.
हा, बरोबर बरोबर.
टीचर, कोणाला मारायचं नाही.
हां, बरोबर.
टीचर टीचर एकदा पण बाहेर गेल्यावर आपण क्लासच्या बाहेर जायचं नाही.
टीचर बाहेर गेल्यानंतर किंवा टीचरच्या गैरहजेरीमध्ये बाहेर जायचं नाही, अंश म्हणतो. बरोबर.
टीचर पण जायचं नाही.
हा, काय
जो पण मस्ती करेल ना त्याचं मी पहिला नाव उचलले आहे.
नाही ना, हा नियम नाही झाला ना, हा तर परिणाम झाला.
टीचर टीचर मी सांगू?
हा सांग.
टीचरच्या परवानगीशिवाय घसरगुंडीला जायचं नाही.
अरे वा, हा तर मस्त महत्वाचा नियम होता.
टीचर टीचर आणि आणि ते ना आपण हात धुवायला जातो तर तो नळ चालू सोडून यायचा नाही.
हा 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 बोल. हा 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 तर खूपच महत्वाचा. जर नळ सुरू ठेवला तर पाणी वाया जाईल.
हा टीचर, टीचर आपल्याला
पाणी वाया गेलं तर थांबा, ऐकून घे ऐकून घे रियांशी, टाकी रिकामी होईल, मग तुम्हाला लंच ब्रेकमध्ये पाणी मिळणार नाही हात धुवायला.
आणि हात धुवायला पण सू करून येऊ तर हात धुवायला.
हा, सू करून याल तर हात धुवायला पण पाणी मिळणार नाही. बरोबर, अगदी बरोबर.
आणि
हा हा सांगतोय. हा सांग.
टीचर बाहेर गेली ना तेव्हा बाहेर नाही.
आवाज मोठा कर ना दादा.
टीचर बाहेर गेली ना तेव्हा बाहेर नाही जायचं.
हा, टीचरच्या गैरहजेरीत वर्गाच्या बाहेर जायचं नाही.
टीचर टीचर मी टीचर मी सांगू?
हा सांग.
टीचर कुठं पण बाहेर गेल्यावर आपण दुसऱ्या क्लासमध्ये बसल्यावर टी दुसऱ्या टीचर आपल्याला जे अभ्यास देतील बोर्डवर लिहून ते आम्ही आपण लिहायचं.
अच्छा, म्हणजे त्याचं ऐकून घ्या, ऐकून घ्या आधी, ऐकून घ्या आधी. अंशनी काय सांगितलं मी ते तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगते. अंशनी म्हटलं, जर आपल्या वर्ग शिक्षिका कामानिमित्ताने बाहेर गेल्या आणि आपल्याला जर दुसऱ्या वर्गात बसवलं तर त्या शिक्षिकेनी काय शिकवलं ते आपण करायचं, तो अभ्यास आपण करायचा. असंच ना अंश?
टीचर टीचर
हा थांब थांब. हा, सिया सांगते, सिया सांग. ये इकडे ये. हं.
टीचर कुठे पण जाते दुकानवर नाही जायचं.
काय काय?
दुकानवर नाही जायचं.
अच्छा, दुकानात जायचं नाही. हा, नाही जायचं ना, गेटच्या बाहेर जायचंच नाही. हे बघा, ऐका, सियाचं म्हणणं आहे की शाळेच्या आवारातच राहायचं, गेटच्या बाहेर दुकानात जायचं नाही शाळेच्या बाहेर. हा हा शृंगी सांगते, शृंगी शृंगी.
टीचर बाहेर गेटच्या बाहेर गेला का तर खूप चोर फिरत आहेत, ते कोणाला पण पकडून नेऊ शकतात.
अरे हा नियम नाही आहे ना, हा झाला परिणाम. परिणाम म्हणजे असं जर आपण वाईट वागलं तर आपल्याला कुठ त्याचा परिणाम काय होईल असं होते.
टीचर मी टीचर मी पण टीचर मी सांगू टीचर टीचर बातम्यांमध्ये आलेलं का चार माणसं आठ मा मुलांना भीक मागवले चोरांनी पकडून.
अरे बापरे, तुला कसं सांगितलं, कोणी सांगितलं?
टीचर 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 इको मध्ये इको मध्ये दहा दहा चोर पकडले.
टीव्हीवर.
हो.
हो का, बरं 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 बरं.
टीचर टीचर ते सूचं बोलून ना बाहेर फिरायचं नाही, सू आली तरच जायचं.
हा हा हे पण महत्वाचं आहे. ओम ओमनी ऐक ऐक रियांशी थांब.
टीचर
ओमनी काय सांगितलं, काही मुलं सू सू म्हणून सूचा बहाणा करून बाहेर फिरत राहतात, तर तसं करायचं नाही. जर खरंच सू लागली असेल, जर खरंच सू लागली असेल तरच बाहेर जायचं, विनाकारण जायचं नाही.
टीचर ते बघा टीचर
हा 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 सांगतोय, हा सांग.
आणि टीचर न जा टीचर बाहेर गेली की बेंचवर चढायचं नाही.
हा हे पण महत्वाचं आहे टीचर.
टीचर टीचर
रियांशी तू काय शांत बस ना बेटा, एक एक होऊ दे, मी तुला देते, तुला दोनदा दिला ना चान्स. बघ यांनी काय सांगितलं ऐक. यांनी म्हटलं टीचर बाहेर गेल्यानंतर बेंचवर उभं राहायचं,
नाही.
बेंच वाजवायचा,
नाही.
असं केलं तर काय होईल?
परिणाम.
हा परिणाम, बरोबर शिकली तू रियांशी.
टीचर टीचर
परिणाम काय होईल?
पनिशमेंट.
पनिशमेंट तर होईलच, पण आपला बेंच, लिहिण्याचा बेंच तुटून जाईल.
टीचर मी बोलू? तुटणार आणि मग आईचा ओरडा पडणार, मग तुटणार आणि मग आईचा ओरडा पडणार आणि आपल्याला बसायला पण काहीच नाही मिळणार.
आ हा आईचा, बरोबर बरोबर.
टीचर आपल्याला मारणार.
हा
टीचर कुठे पण बाहेर गेल्यावर न विचारता टीचरला सुला नाही जायचं.
बरं बरं, हे झालं ना.
टीचर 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 मी सांगू?
बाकीचे बाकीचे विद्यार्थी सांगा मला. हा
टीचर टीचर आपण कधी पण बाहेर गेलो तर आपल्या मम्मी पप्पाचा हात पकडूनच जायचा.
हा ते झालं मम्मी सो पप्पा सोबत राहत असताना, मम्मी पप्पांसोबत असताना. पण शाळेचे नियम सांग ना मला.
कोणाला शिव्या नाही द्यायच्या आणि कोणाला मारायचं पण नाही.
हा बरोबर, शिव्या द्यायच्या नाही, खूपच चांगला नियम आहे हा.
आणि कोणाला
अंशला सांगू, अंश तुला, अंश कुठे गेला?
शिव्या देतो आणि सगळ्यांना मार म्हणजे मला पण मारतो आणि त्याच्या दीदीला पण मारतो आणि त्याच्या मम्मीला पण मारतो.
हा. अरे बापरे, आता करणार नाही तो, तसा करणार नाही. हा मला सांगा, थांबा थांबा थांबा.
मी
प्रिया शांत बसलेली आहे. प्रिया पण काहीतरी नियम सांगेल. प्रिया सांग, तुला कोणता नियम माहिती आहे आपल्या शाळेसाठी सांग. हा
टीचर जेव्हा ऑफिसमध्ये गेले का शाळेतले मुलं बडबड करायची नाही.
हा शाळेतले मुलं बडबड करायचे नाही. जर टीचर ऑफिसमध्ये बसल्या असेल तर आपण बडबड करायची नाही. छान. प्रचिती काय एवढी शांत ग? हा उभी राहा, सांग. प्रचितीसाठी आपण एक नियम तयार करूया का?
हो.
प्रचितीने मस्त मस्त बोलायचं, एकदम शांत बसून राहायचं नाही. हो ना प्रचिती?
टीचर
चल नियम सांग मला वर्गासाठी आपल्या.
टीचर मी सांगू नियम?
थांब ना ग रियांशी, तिला बोलू दे ना. हा बोल.
टीचर बाहेर गेल्यावर ना
हा खूप मस्ती करायची. <laughs> काय करायचं मग? काय करायचं रियान प्रचिती?
टीचर
आपला अभ्यास करत बसायचा, हा ना?
टीचर
हा छान छान.
टीचर मी सांगू, गेल्या वर्षी ना आम्ही दोघं गेलो आमच्या आईच्या घरी होतो ना, तेव्हा ना सुमकीने माझ्या बांगडीचा वाजवलेला आणि तिने मला चटकन मारलेला.
हा बरं बरं बरं, आता आता शांत शांत.
टीचर कधी कुत्र्यासमोर धावायचं नाही.
हा हे पण महत्वाचं आहे. ओम किती छान छान नियम सांगत आहे.
टीचर
कुत्रा येतो ना, त्याच्या मागे मागे जायचं नाही, त्याला मारायचं नाही.
टीचर आणि टीचर त्याच्यासमोर धावायचं पण नाही.
हा हा हा
टीचर थांबा. टीचर कुत्र्याला चिडवलं तर कुत्रा चावतो आणि कुत्रा मागं पण लागू शकता.
हा बरोबर. हा कुत्रा मागे पण लागू शकतो.
टीचर टीचर ऑफिसमध्ये बसल्या ना की गेटच्या बाहेर धावत जायचं नाही.
मला सांगा, हे नियम वारंवार येत आहे. आपल्याला जे झालेले नियम आहेत त्यावर बोलायचं नाहीये आता. आपल्याला नवीन नियम पाहिजे. तेच तेच नो. हा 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 बोलतोय, जोरात बोल दादा.
टीचरला सुसू विचारली ना तर मग बाहेर खेळायचं नाही.
ते झालं ना, झालं झालं.
टीचर टीचर कुठं पण ऑफिसमध्ये गेल्यावर आपण राहतो तेव्हा घाणेरडं चित्र काढायचं नाही.
हा घाणेरडे चित्र काढायचे नाही, हा प्रकार झालेला आहे.
टीचर टीचर
थांबा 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 थांबा, इकडे ये इकडे ये इकडे दीदी इकडे ये, एवढ्या मागे बसली.
आरोहीचं नाव आरोही.
हा आरोही इकडे ये. हा बोल.
घसरगुंजीवर जायचं नाही.
झालं ना दीदी, हा नियम झाला.
टीचर मी सांगू, टीचर जो पण अभ्यास देईल ना तो अभ्यास पूर्ण करू.
बाकीचे मुलं बोलत नाहीये.
टीचर आणि
हा, मितांश मितांश
काय आतमध्ये आली तर तिला चिडवायचं नाही ना तर ती उडून जाते.
गाय गाय बोलला, गाय गाय बरोबर आहे.
गाय गाय आणि गाय आतमध्ये कुठून?
गाय पण येते, गायला पण त्रास द्यायचा नाही मितांशनी. म्हणजे सांगू का तुम्हाला, आता तुम्ही बोलले ना कुत्रा, गाय, मुक्या जनावरां, अरे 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 पाल आहे, पाल आहे रे, ती पाल आहे.
टीचर
हा बरं, हा
टीचर आणि जर टीचर ऑफिसमध्ये गेले ना तर कोणाला छडीने मारायचं नाही.
हा, आपापसामध्ये मारामारी करायची नाही असं म्हणायचं आहे रियांशीला.
आणि टीचर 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 जे बोर्डवर अभ्यास देतात ते करायचा आणि रोज दिला ना बोर्डवर अभ्यास केला ना तर आपण दुसऱ्या क्लासमध्ये जाऊ शकतो.
हा रिया, ए अंश म्हणतो की टीचरनी दिलेला अभ्यास, ब्लॅकबोर्डवर दिलेला अभ्यास रोज करायचा.
आणि कोणाला
आता अंश कर, अंश करतो का आपण बघूया रोज.
मी पण
हा, आणि आणि अंशला पण एक नियम आहे, जर नाही केला तर रडायचं नाही.
नाही करत, देवांश पण नाही करत.
देवांश तू सांग, तू सांग दादा एक नियम सांग.
दुसऱ्या सरगुंडीवर पण जायचं नाही.
हा, आपल्या वर्गात दोन घसरगुंडी आहे ना आपल्या शाळेत, दोन्ही घसरगुंडीवर जायचं नाही.
आणि टीचर मी एक नियम सांगू, अंश एक नियम सांगू मी.
आ हा,
अंश अंशच्या घरी गेली का अंश कधी मला अभ्यास करताना दिसत नाही.
अरे बापरे अंश. <laughs>
मी तर पहिले ना तुम्ही अभ्यास द्यायची तेव्हा मी प्रचितीच्या घरी जाऊन करायचो.
बरं बरं, आता बघा मी सांगते तुम्हाला तुमचे नियम, कोणी काय काय सांगितलं, चला सांगूया.
आणि टीचर शृंगी ना घसरगुंडीवर दिलेली तुम्ही नाही होते तेव्हा.
हो का, बरं बरं बरं, आपण बघूया. हे बघा इकडे लक्ष द्या. हे बघा, मी काही नियम लिहिलेले आहे जे तुम्ही जे तुम्ही सांगितले ते. बेंचवर चढू नये, वाजवू नये, रियांशी पाटीलने सांगितलं. मस्ती करू नये, कोणी सांगितलं? कोणी सांगितले रे?
शृंगी.
हा, शृंगीने सांगितले. टीचरच्या गैरहजेरीत घसरगुंडीवर जाऊ नये, कोणी सांगितले? हा. नंतर आहे टीचरच्या गैरहजेरीत दुसऱ्या वर्गात गेल्यानंतर विद्यार्थ्यांनी मस्ती करू नये, अंशने सांगितलं का?
अंश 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 अंश
हा हा. टीचरच्या प-, परवानगीने, टीचरच्या परवानगीशिवाय पाहिजे होतं, बाहेर जाऊ नये.
चला
टीचरच्या परव-, परवानगीशिवाय बाहेर जाऊ नये, कोणी सांगितलं? कोणी कोणी सांगितले?
शृंगी.
शृंगी. आता हे झाले आपले नियम, आलं लक्षात?
सहाचा नियम.
हा, सहाच नियम आहे, महत्वाचे नियम आहे.
मी एक सांगितलंच नाही.
कोणता कोणता?
मी पण एक मी पण एक सांगितलेलं नाही. टीचर ऑफिसमध्ये असताना तर कधी पण शू लागली ना तर सरला विचारून जायचे.
बरोबर बरोबर. हा सांग सांग ना तू.
माझा पण बाकी आहे. टीचर बाहेर गेल्या बेंचवर चढायचं नाही.
झालं, हे झालंय.
टीचर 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 कुठे बाहेर गेला की मग कोणाला मारायचं पण नाही, कोणाला ओरडायचं पण नाही, कोणाला शिव्या पण नाही द्यायचं.
बरोबर, चालेल. चला ठीक आहे. हा तुला बोलायचंय. हा
टीचर टीचर कधी ऑफिसमध्ये असणार ना दरवाजाच्या बाहेर जायचं नाही, कोणाच्या दुसऱ्या क्लासमध्ये जायचं नाही, कोणाला मारायचं नाही.
बरोबर. आता हे तुम्ही ए बघा, हे नियम तुम्ही स्वतः तयार केलेले आहे, टीचरनी सांगितले आहे. हे नियम तुम्ही तुम्ही स्वतःच तयार केले ना, बरोबर ना? तुम्हीच सांगितले आपल्या वर्गासाठी नियम. आता हे पाळायचे कोणाला आहे? टीचरला?
नाही.
कोणाला?
आम्हाला.
आम्हाला. तुम्ही तयार केलेले नियम तुमच्यासाठीच असेल, कळलं?
हो.
आणि समजा हे नियम तुम्ही जर मोडले, एखाद्या विद्यार्थिनीने मोडले, तर तिला रागवायचं नाही, तिला त्या नियमाची आठवण करून द्यायची.
टीचर टीचर
आणि परत जर तिने नियम तोडला,
तर तिला पनिशमेंट.
तिला सगळ्यांनी मिळून सांगायचं की दीदी हे आपल्या वर्गासाठी नियम तयार केलेले आहेत, हे आपण मोडायचे.
आणि नाही. टीचर
आणि परत मोडलं तिसऱ्यांदा, मग आपण तिला छानशी एक काय लाडू नाही देऊ, आपण तिला एक शिक्षा शिक्षा देऊ.
लाडू देऊ, पिल्लू देऊ. हा.
तिला तिला रोज ब्लॅकबोर्डवर काय तिला किंवा त्याला ब्लॅकबोर्ड क्लीन करायला लावू, तारीख टाकायला लावू. ऐ पाय दाबायला कशाला?
टीचर सुंदीच्या कपडे बघा.
हा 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 खडूनी झाले.
टीचर नियम तर झाले पण
पनिशमेंट हीच हीच पनिशमेंट.
आणि टीचर आणि टीचर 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 कुठं पण बाहेर गेले आणि ऑफिसमध्ये राहिला तेव्हा आपल्या क्लासच्या वस्तू तोडायच्या नाही.
हा अरे हो ना, हे पण महत्वाचं होतं. वर्गातल्या वस्तू तोडायच्या नाही. हे जे साहित्य आहेत ना, हे साहित्य हे तोडायचे नाही, हे आपल्या वर्गाचे आहे. हा नियम तर खूप महत्वाचा होता. आता बघा, हे नियम आपल्याला एका कार्ड पेपरवर लिहायचे आहे.
टीचर मी सांगू टीचर मी सांगू टीचर टीचर ती बघा.
हे नियम आलं लक्षात, आता लक्ष द्या.
टीचर मी सांगू.
तिला आता आठवण करून द्यायची आपण नियमांची. तिने लगेच सुरुवात पण करून टाकली. काय ग? तर उद्या एक कार्ड पेपर आणायचा, आपण त्याच्यावर सगळे नियम आपण लिहून घेऊया.
टीचर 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 बाहेर सांगू काय मी सांगते.
हा.
टीचर टीचर बाहेर गेले ना तर कुठले वस्तू हरवायचे नाही असतात.
हा. हा हा हा, बरोबर बरोबर, चालेल. आता हा व्हिडिओ आहे ना तुमचा, ऑफिसला मी पाठवणार.
त्या बोर्डमध्ये आम्ही पनिशमेंट लिहून आणू.
हा. हा, हो, चालेल चालेल.
टीचर, मी सांगू.